नमस्कार. आत्म्याचे शास्त्र असा अर्थ असलेला मानसशास्त्र हा शब्द कोणत्या भाषेतील शब्दावरून बनलेला आहे? बरोबर उत्तर आहे ग्रीक. मित्र हो, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही आता सत्तावीस मे पासून सुरू होणार आहे. त्यासाठी हे प्रश्न आपल्या बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र किंवा शैक्षणिक मानसशास्त्र यामध्ये खूप उपयोगाला येणार आहेत. जवळपास तीस मार्कांचे प्रश्न या विषयावर असतात. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी सांगितली? आणि बरोबर उत्तर असणार आहे जे बी वॉटसन. मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र हे जे बी वॉटसन यांनी सांगितले आहे. पुढचा प्रश्न आहे, अबोधावस्थेचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असे कोण म्हणाले? आणि बरोबर उत्तर आहे सिगमंड फ्राईड. बघा, अबोधावस्थेचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या सिगमंड फ्राईड यांनी केली आहे. पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्राच्या पहिल्या प्रयोगशाळेची स्थापना कोणी केली? बरोबर उत्तर आहे विल्यम वुंट. मानसशास्त्राच्या पहिल्या प्रयोगशाळेची स्थापना विल्यम वुंट यांनी केली आहे. इथं टायपिंग मिस्टेकमध्ये बुंट झालेला आहे, मात्र उंट असं वाचायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्र म्हणजे मनाचा शा अभ्यास करणारे शास्त्र असे कोण म्हणाले? आणि बरोबर उत्तर असणार आहे मॅकडुगल. मानसशास्त्र म्हणजे मनाचा अभ्यास करणारे शास्त्र असं मॅकडुगल यांनी म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्र म्हणजे वर्तनाचा आणि त्याच्याशी निगडीत प्रक्रियांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे असे कोणी म्हणाले? बरोबर उत्तर आहे स्मिथ अँड वॉटसन. बघा, स्मिथ आणि वॉटसन यांनी मानसशास्त्र म्हणजे वर्तनाचा आणि त्याच्याशी निगडीत प्रक्रियांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे असं म्हटलं आहे. पुढचा प्रश्न आहे, विल्यम वुंट यांनी मानसशास्त्राच्या पहिल्या प्रयोगशाळेची स्थापना कोणत्या वर्षी केली? आणि बरोबर उत्तर असणार आहे अठराशे एकोणऐंशी. विल्यम वुंट यांनी अठराशे एकोणऐंशी साली मानसशास्त्राच्या पहिल्या प्रयोगशाळेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्राच्या शास्त्र मानसशास्त्राला शास्त्रीय आधार देण्यासाठी सर्वप्रथम कोणत्या देशामध्ये प्रयोग सुरू झाले? आणि बरोबर उत्तर असणार आहे जर्मनी आणि ऑस्ट्रिया. बघा, मानसशास्त्र शास्त्रीय मानसशास्त्र या विषयाला किंवा मानसशास्त्राला शास्त्रीय आधार देण्यासाठी जर्मनी आणि ऑस्ट्रिया या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा प्रयोग सुरू झाले होते. पुढचा प्रश्न आहे, सिगमंड फ्राईड यांच्या मते ज्या गोष्टी जाणीवेच्या पलीकडे असतात त्यांना काय म्हणतात? आणि बरोबर उत्तर असणार आहे अबोधा बोधावस्था. बघा, सिगमंड फ्राईड यांच्या मते ज्या गोष्टी जाणीवेच्या पलीकडे असतात त्यांना अबोधावस्था असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्र म्हणजे मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास अशी व्याख्या कोणी केली? आणि बरोबर उत्तर आहे मॉर्गन, किंग अँड रॉबिन्स. बघा, मानसशास्त्र म्हणजे मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास करणारी व्याख्या अभ्यास अशी व्याख्या मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स यांनी केलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे, डी ॲनिमा या ग्रंथात आत्म्याविषयी माहिती कोणी लिहिली? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे अरिस्टोटल. बघा, अरिस्टोटल यांनी डी ॲनिमा हा ग्रंथ लिहिलेला आहे. हा मानसशास्त्रावर आधारित ग्रंथ आहे. मानसशास्त्र या विषयाची माहिती यामध्ये सर्वप्रथम देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, रिपब्लिक या ग्रंथात व्यक्तिभिन्नतेविषयी विचार कोणी मांडले? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्लोटो प्लेटो. बघा, रिपब्लिक या ग्रंथामध्ये प्लेटो यांनी काय केलं आहे, व्यक्तिमत्व भिन्नतेचे किंवा व्यक्तिभिन्नतेविषयीचे विचार मांडलेले होते. पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्र कोणत्या प्रकारचे शास्त्र आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे उपयोजित शास्त्र आहे. शैक्षणिक मानसशास्त्र हे उपयोजित शास्त्र आहे. पुढचा प्रश्न आहे, औद्योगिक मानसशास्त्रात मुख्यतः कोणत्या गोष्टींचा अभ्यास केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, उद्योग आणि व्यापारातील क्रिया प्रतिक्रियांचा अभ्यास केला जातो. औद्योगिक मानसशास्त्रामध्ये मुख्यतः उद्योग आणि व्यापारातील क्रिया प्रतिक्रियांचा अभ्यास केला जातो. पुढचा प्रश्न आहे, गुन्हेगारी मानसशास्त्र या शाखेत काय अभ्यासले जाते? आणि बरोबर उत्तर आहे गुन्हे कसे व का घडतात हे अभ्यासले जाते. गुन्हेगारी मानसशास्त्रामध्ये गुन्हे कसे व का घडतात याचा अभ्यास केला जातो. पुढचा प्रश्न आहे, बालमानसशास्त्र या शाखेत मुख्यतः काय अभ्यासले जाते? आणि बरोबर उत्तर आहे बालकांचा बौद्धिक, भावनिक आणि क्रियात्मक विकास. बघा, बालमानसशास्त्र या शाखेमध्ये मुख्यतः बालकांचा बौद्धिक, भावनिक आणि क्रियात्मक विकास अभ्यासला जातो. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक मानसशास्त्रात मुख्यतः कोणाचा अभ्यास केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे समाजातील व्यक्तींच्या वर्तनावर समाजाच्या श्रद्धा, आचार विचारांचा प्रभाव. बघा, सामाजिक मानसशास्त्रामध्ये मुख्यतः समाजातील व्यक्तींच्या वर्तनावर समाजाच्या श्रद्धा, आचार विचारांचा काय प्रभाव आहे याबद्दलचा अभ्यास केला जातो. पुढचा प्रश्न आहे, मानवी मानसशास्त्र सॉरी प्राणी मानसशास्त्र कोणत्या प्रकारच्या सजीवांच्या वर्तनाचा अभ्यास करते? प्राणी मानसशास्त्राबद्दल बोललं जातं तर इथं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, मानवेतर प्रा-, प्राण्यांचा. बघा, प्राणी मानसशास्त्र हे मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास करते. पुढचा प्रश्न आहे, व्यक्तिभेदाचे मानसशास्त्र कोणत्या बाबतीत भेद निर्माण करण्याचे कारण स्पष्ट करते? बरोबर उत्तर आहे अनुवंश. व्यक्तिभेदाचे मानसशास्त्र हे अनुवंश या बाबीमध्ये भेद निर्माण होण्याचे कारण स्पष्ट करते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती मानसशास्त्राची उपशाखा नाही? आणि बरोबर उत्तर असणार आहे धार्मिक मानसशास्त्र. मा-, धार्मिक मानसशास्त्र ही मानसशास्त्राची उपशाखा नाही.
पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्र कोणत्या प्रकारचे शास्त्र आहे? आणि बरोबर उत्तर आहे उपयोजनात्मक आणि वास्तववादी शास्त्र आहे. शैक्षणिक मानसशास्त्र हे उपयोजनात्मक आणि वास्तववादी शास्त्र आहे. पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्रात अध्ययनाच्या कोणत्या घटकाचा अभ्यास केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे अध्ययनकर्ता, वर्ग, शाळा, परिसर या घटकांचा अभ्यास केला जातो. शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये अध्ययनाच्या अध्ययनकर्ता, वर्ग, शाळा, परिसर या घटकांचा अभ्यास केला जातो. पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्रातील प्रमुख विषय कोणता आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे अध्ययन. शैक्षणिक मानसशास्त्रात अध्ययन हा प्रमुख विषय आहे. पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्र कोणत्या शास्त्रीय पद्धती वापरते? बघा, शैक्षणिक मानसशास्त्र हे कोणत्या शास्त्रीय पद्धती वापरते याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी, प्रायोगिक, सर्वेक्षण आणि वैकासिक. बघा, शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये प्रायोगिक, सर्वेक्षण आणि वैकासिक शास्त्रीय पद्धत वापरण्यात येणे येतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती अशास्त्रीय पद्धती आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे आत्मनिरीक्षण. आत्मनिरीक्षण ही पद्धती अशास्त्रीय पद्धती आहे. पुढचा प्रश्न आहे, आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये प्रयोजक आणि प्रयोज्य यांचे नाते कसे असते? आणि बरोबर उत्तर आहे प्रयोजक आणि प्रयोज्य ही एकच व्यक्ती असते. आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये प्रयोजक आणि प्रयोज्य ही एकच व्यक्ती असते असं म्हटलं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी आत्मनिरीक्षण पद्धतीचा एक दोष कोणता आहे? आणि बरोबर उत्तर आहे निष्कर्ष व्यक्तिसापेक्ष असतात. निष्कर्ष व्यक्तिसापेक्ष असतात. पुढचा प्रश्न आहे, बाह्य निरीक्षण करताना कोणती भूमिका आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर आहे तटस्थ आणि व्यक्ती वस्तुनिष्ठ भूमिका. बाह्य निरीक्षण करत असताना तटस्थ आणि वस्तुनिष्ठ भूमिका घ्यायला हवं असं म्हणणं आहे. पुढचा प्रश्न आहे, बाह्य निरीक्षण पद्धती लहान मुलांसाठी का उपयुक्त आहे? आणि बरोबर उत्तर आहे कारण ती वस्तू वस्तुनिष्ठ माहिती मिळवते. बाह्य निरीक्षण पद्धती ही लहान मुलांसाठी उपयुक्त आहे कारण ती वस्तुनिष्ठ माहिती मिळवते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द चुकीच्या निरीक्षणाला सूचित करतो? आणि बरोबर उत्तर आहे अपनिरीक्षण. बघा, अपनिरीक्षण हा शब्द चुकीच्या निरीक्षणाला सूचित करतो. पुढचा प्रश्न आहे, आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये कोणता अनुभव अभ्यासता येत नाही? आणि बरोबर उत्तर आहे लपलेल्या व अनभिज्ञ भावना अनुभवता येत नाहीत किंवा या अनुभव अभ्यासता येत नाहीत.
पुढचा प्रश्न आहे, आत्मनिरीक्षणाची मुख्य मर्यादा कोणती आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे, निष्कर्ष सर्वसामान्यपणे स्वीकारले जात नाहीत. आत्मनिरीक्षणाची मुख्य मर्यादा ही निष्कर्ष सर्वसामान्यपणे स्वीकारले जात नाहीत ही आहे. पुढचा प्रश्न आहे, बाह्य निरीक्षणात निरीक्षणाची नोंद कधी करावी? आणि बरोबर उत्तर असणार आहे तत्काळ निरीक्षणानंतर. बाह्य निरीक्षणामध्ये निरीक्षणाची नोंद तत्काळ निरीक्षण निरीक्षणानंतर लगेचच करावी. पुढचा प्रश्न आहे, बाह्य निरीक्षण करताना कोणता गैरप्रकार घडू शकतो? बरोबर उत्तर असणार आहे अपनिरीक्षण. बाह्य निरीक्षण करताना अपनिरीक्षण हा गैरप्रकार घडू शकतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बाह्य निरीक्षणाचे गुण दर्शवते? आणि बरोबर उत्तर आहे वैज्ञानिक दृष्टिकोन देणारी पद्धत. वैज्ञानिक दृष्टिकोन देणारी पद्धत ही बाह्य निरीक्षणाचे गुण दर्शवत असते. पुढचा प्रश्न आहे, बाह्य निरीक्षण पद्धतीतील एक मुख्य दोष कोणता आहे? आणि बरोबर उत्तर आहे ती फक्त बाह्य वर्तनाचा अभ्यास करते. बाह्य निरीक्षण पद्धतीत एक मुख्य दोष आहे तो म्हणजे ती फक्त बाह्य वर्तनाचा अभ्यास करत असते. पुढचा प्रश्न आहे, जर निरीक्षण करताना व्यक्तीला त्याचे निरीक्षण चालू आहे हे समजले तर काय घडू शकते? आणि बरोबर उत्तर आहे वर्तनामध्ये कृत्रिम कृत्रिमता येऊ येण्याची शक्यता असते. बघा, जर निरीक्षण करताना व्यक्तीला जर त्याचं निरीक्षण चालू आहे हे जर समजलं तर वर्तनामध्ये कृत्रिमता येण्याची शक्यता आपल्याला असू शकते. पुढचा प्रश्न आहे, दंतकथा पद्धतीचे मुख्य वैशिष्ट्य काय? दंतकथा पद्धतीचे मुख्य वैशिष्ट्य काय? आणि बरोबर उत्तर आहे अपुरी माहिती आणि निरीक्षणावर आधारित निष्कर्ष. दंतकथा पद्धतीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे अपुरी माहिती आणि निरीक्षणावर आधारित निष्कर्ष. पुढचा प्रश्न आहे, शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा उपयोग खालीलपैकी कोणत्या पद्धतीसाठी होतो? आणि बरोबर उत्तर आहे पर्यक पद्धत. शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा उपयोग पर्यक पद्धतीमध्ये होऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती पद्धत अशास्त्रीय पद्धत म्हणून ओळखली जाते? आणि बरोबर उत्तर आहे दंतकथा. दंतकथा ही अशास्त्रीय पद्धत म्हणून ओळखली जाते. पुढचा पद-, प्रश्न आहे, प्रायोगिक पद्धतीचे जनक कोण मानले जातात? प्रायोगिक पद्धतीचे जनक कोण मानले जातात? आणि बरोबर उत्तर आहे विल्यम वुंट. विल्यम वुंट यांना प्रायोगिक पद्धतीचे जनक असे म्हटले जाते. प्रायोगिक पद्धतीमधून मिळणारे निष्कर्ष कसे असतात? बरोबर उत्तर आहे वस्तुनिष्ठ आणि विश्वासार्ह. प्रायोगिक पद्धतीमधून मिळणारे निष्कर्ष हे वस्तुनिष्ठ आणि विश्वासार्ह असतात. पुढचा प्रश्न आहे, प्रायोगिक पद्धतीचे एक प्रमुख वैशिष्ट्य कोणते? आणि बरोबर उत्तर आहे प्रयोगाची पुनरावृत्ती शक्य असते. प्रायोगिक पद्धतीचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे प्रयोगाची पुनरावृत्ती शक्य असते. पुढचा प्रश्न आहे, प्रयोग पद्धतीमधून निष्कर्ष का अयोग्य ठरू शकतात? आणि बरोबर उत्तर आहे, अर्धवट निरीक्षणातून निष्कर्ष काढले जातात. प्रयोग पद्धतीमधून निष्कर्ष अयोग्य ठरू शकतात कारण अर्धवट निरीक्षणावरून निष्कर्ष काढले जातात. खालीलपैकी कोणत्या पद्धतीत निरीक्षण आणि प्रयोगाला पुरेसे स्थान नसते? आणि बरोबर उत्तर आहे दंतकथा पद्धती. बघा, दंतकथा पद्धतीमध्ये निरीक्षण आणि प्रयोगाला पुरेसे स्थान नसते. अध्ययन म्हणजे काय? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे व्यक्तीने आपल्या वर्तनामध्ये घडवून आणलेले टिकाऊ स्वरूपाचे बदल. अध्ययन म्हणजे व्यक्तीने आपल्या वर्तनामध्ये घडवून आणलेले टिकाऊ स्वरूपाचे बदल होय. पुढचा प्रश्न आहे, गिलफोर्ड यांच्या मते अध्ययन म्हणजे काय? आता गिलफोर्ड यांच्या मते अध्ययनामध्ये अध्ययन म्हणजे काय, तर एका वर्तनामध्ये एका वर्तनामुळे दुसऱ्या वर्तनात होणारे हळूहळू परावर्तन होय. बघा, गिलफोर्ड यांच्या मते अध्ययन म्हणजे एका वर्तनामुळे दुसऱ्या वर्तनात होणारे हळूहळू परिवर्तन. पुढचा प्रश्न आहे, प्रायोगिक पद्धतीची एक मर्यादा कोणती? आणि बरोबर उत्तर आहे ती अत्यंत खर्चिक असते. प्रायोगिक पद्धतीची एक मर्यादा म्हणजे ती अत्यंत खर्चिक असते. पुढचा प्रश्न आहे, जर प्रयोजकास आपला प्रयोग आपल्यावर प्रयोग होत आहे असे समजले तर काय होऊ शकते? आणि बरोबर उत्तर आहे त्याच्या वर्तनात कृत्रिमता येते. जर प्रयोजकास आपल्यावर प्रयोग होत आहे हे जर समजलं तर त्याच्या वर्तनामध्ये कृत्रिमता येते. पुढचा प्रश्न आहे, मुलाखत पद्धतीचा एक गुण कोणता? तर बरोबर उत्तर असणार आहे अभ्यासकाच्या समस्या जाणून घेता येतात. मुलाखत पद्धतीचा एक महत्त्वाचा गुण म्हणजे अभ्यासकाच्या समस्या जाणून घेता येऊ शकतात. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही आता सत्तावीस मे पासून सुरू होत आहे, ती दहा जून पर्यंत असणार आहे. त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.